तुकडे निघत होते. काय निघत होते? जे फटके येशूला मारण्यात आले, कारण त्यानं कुठला दोष केला नव्हता, पण तरी त्याला क्रुसावर टांगण्यात आलं. बायबल उत्पत्तीमध्ये दिलेला आहे की आपल्यासाठी त्याला ठेचण्यात आलं. जर प्रभू येशू मेला नसता, त्यानं वेदना सहन केल्या नसत्या, त्या परीक्षेला तोंड दिलं नसतं, तर आज तुमचं आमचं तारण झालं नसतं.
Hallelujah.
Hallelujah. आता मी कधी कधी प्रश्न विचारतो खूप प्रत्येकाला की तुमचं तारण झालं म्हणजे कशामुळे झालं? जयशनलाच प्रश्न केला की बाबा, प्रभू येशूमध्ये आलास तू, कशामुळे आलास येशूकड? सांग. तुम्ही कशामुळे येशूला स्वीकारलं, कशामुळे येशूकडे आलो आणि तुम्ही लोकांना काय सांगता, कशी टेस्टिमनी देतात की येशूनं माझ्या जीवनात काय केलेलं आहे? काय सांगतात? आता एकाला विचारलं तर, Praise the Lord. मी प्रभूमध्ये याच्यासाठी आलो, आम्ही झोपडीत राहत होतो, पत्रे गळत होते आणि बदबदा गळत होतं आणि असलं चार पत्र्याच्याच रूम मध्ये आम्ही राहिलो. आलो देवामध्ये, आज देवाला आमच्या बिल्डिंगावर बिल्डिंग तयार केलेल्या झाली सात. Praise the Lord. आमेन. पत्र्याचं गळगळत होतं, आता आता त्याच्यावर चांगल्या छत आलाय, दुसरा तिसरा मजला झालाय, देवानं आशीर्वादित केलं, झाले यांची साक्ष. आता दुसऱ्याला विचारलं, तुमच्या जीवनात काय झालं? ते म्हणत होते, आमच्या लेकरांचे लग्न होत नव्हते आणि लेकराचे लग्न चांगलं, एक अमेरिकेला गेले, एक इंग्लंडला गेले, एक पाकिस्तानला गेले, चांगलं झालं. Praise the Lord. झालं. ही साक्ष आहे का? हालेलुया. आपल्या जीवनामध्ये टेस्टिमनी. आता एकाला विचारलं तर कशासाठी आला? तर आम्हाला लय कर्ज झालं होतं, मी फाशी घ्यायला चाललो होतो आणि माझं प्रार्थना मी केली त्या बाजूवाल्याने आणि मला कर्ज माझं फिटलं. Praise the Lord. झालं. काही फिलिंग्स आहेत का सांगण्यामध्ये? हालेलुया. तुमच्यामध्ये टेस्टिमनी आहे का? तुमच्यामध्ये काही साक्ष आहे का? हालेलुया. ही साक्ष नाही, तुमचा विश्वास खरा नाही. तुम्ही कामासाठी, बिझनेससाठी येता येशूकडे. ते काम व्हावं प्रार्थना करा, हे काम व्हावं प्रार्थना करा, त्याचा कान बरा व्हावं त्याच्यासाठी प्रार्थना करा. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की हे जे यशया 53 तुम्ही वाचत असताल, खरी साक्ष काय आहे? हालेलुया. प्रत्येक व्यक्तीनं सांगितलं पाहिजे. हालेलुया. हे जर यशया 53 वाचलं आणि या येशूचं जर आपण चित्र तयार केलं, काय त्याचे हाल झालेले आहेत, आपली साक्ष, आपला विश्वास काय पाहिजे? माझं ते काम झालं म्हणून मी येशूमध्ये आलो नाही, माझं पत्र्याचं घर होतं, माझी बिल्डिंग झाली म्हणून येशूमध्ये आलो नाही. हे उद्धारामध्ये भेटणारी गिफ्ट आहे. ते गिफ्ट महत्वाचे नाहीत, पण तुमच्यासाठी येशू महत्वाचा पाहिजे. येशूच्या वेदना तुमच्यासाठी महत्वाच्या आहेत. साक्ष सांगत असताना काय सांगितलं पाहिजे की माझ्या प्रभूचे हाल. यशया 53 मध्ये एक चित्र बनवा, प्रभून माझ्यासाठी काय हाल करून घेतलेत. आज त्यानं मेला नसता, तो मार सहन केला नसता, आज मी संतती झालो नसतो देवाचं, तो परमेश्वरासोबत पित्यासोबत तुटलेला संबंध आज जोडला नसता.
साक्ष देताना कसं द्यायला पाहिजे ना? काय साक्ष पाहिजे? मी कर्जात होतो, देवाला मला नीट केलं आणि मी मुक्त झालो, ही साक्ष आहे का? ती तुम्हाला स्वर्गात घेऊन जाईल कर्जातून मुक्त झालो म्हणून? साक्ष काय आहे की प्रभू येशू माझ्या पापासाठी मारला गेला. त्याच्या बॉडीचे एक एक स्किन गळत होती, रक्ताच्या चिरकांड्या निघत होता, फक्त माझ्यासाठी, कारण माझा उद्धार व्हावा, माझं तारण व्हावं. तुम्हाला बंगला भेटावा म्हणून, गाडी भेटावा म्हणून, कार भेटावा म्हणून येशू क्रुसावर मार खात नव्हता. तुमचं नरकापासून जीवन वाचावं. हालेलुया. साक्ष सांगतात. हालेलुया. आणि देव तुम्हाला बी कार देईल. अहो, हे मी तेच सांगत आहे, उद्धारामध्ये सगळं भेटल, तारणामध्ये हे गिफ्ट आहे. प्रभूमध्ये आनंद करा. देव तुम्हाला सगळं काही तारणामध्ये देईल, पण मेन तुमचा आयडल प्रभू येशू ख्रिस्त पाहिजे की माझ्या पापासाठी मेला. ते दुःख, त्या वेदना तुमच्यामध्ये पाहिजे. म्हणा हालेलुया. आहेत का वेदना? तर साक्ष देताना काय सांगायचे की प्रभू माझ्यासाठी मेला. आज येशू मेला नसता तर माझी निर्मिती झाली नसती, मी आत्मिक जन्म घेतलाच नसता. प्रभू माझा बाप आहे म्हणून मी त्याला ओरडलं नसतो. ज्यावेळेस आपण राजघराण्यामध्ये जन्म घेतो तर त्या त्या राजघराण्यामध्ये असलेली सत्ता, त्या राजघराण्यामध्ये असलेलं सोनं, जे कुटुंबामध्ये ते लेकरू जन्म घेईल.